पुण्यातील एम्प्रेस बॉटॅनिकल गार्डन येथे एम्प्रेस गार्डन पुष्प प्रदर्शन 2024 चे आयोजन 25 ते 28 जानेवारीपासून केले आहे. या पुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन गुरुवारी 25 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त, वाहतूक विभाग यांच्या शुभ हस्ते होणार आहे. अशी माहिती सुरेश पिंगळे, मानद सचिव, एम्प्रेस बॉटॅनिकल गार्डन, अनुपमा बर्वे, मानद सहसचिव, यशवंत खैरे, मानद सचिव, निलेश आपटे, रोज सोसायटी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नागरिकांच्या मनामध्ये म्हणजे निसर्गाबद्दल प्रेम निर्माण व्हावं, त्यांना निसर्गातील विविधता पाहता यावी, यासाठी प्रामुख्याने हे प्रदर्शन आहे. आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं, नंतर फळं, पुष्परचना आणि फुलांच्या रचना नागरिकांना बघायला मिळणार आहेत. हे सगळे निसर्गातील विविधता पाहून नागरिकांच्या मनामध्ये पर्यावरणाविषयी जागृती निर्माण व्हावी, आपणही निसर्गाचं संवर्धन करावं या दृष्टीने याच उद्देशाने हे प्रदर्शन दरवर्षी भरवलं जातं. आणि हे प्रदर्शन पाहिल्यानंतर नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रोपं, खतं आणि बगीचा विकसित करायची उपकरणे, साहित्य ही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचाही नागरिकांना या प्रदर्शनामध्ये उपयोग होणार आहे.
25 तारखेला 12:30 वाजता प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. उद्घाटन करण्याकरता DCP Shri Vijaykumar Magar हे येणार आहेत आणि बक्षीस वितरण समारंभ जो आहे तो 28 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या हस्ते होणार आहे. ह्या प्रदर्शनामध्ये केवळ पुण्यातलेच नव्हे तर पुण्याबाहेरचे आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील काही उत्पादक आपली स्वतःची फुलं, रोपं घेऊन येणार आहेत आणि त्यामुळं पुष्प प्रदर्शन हा एक भाग झाला. त्याशिवाय मोठं प्रदर्शन हे विक्री करण्याकरता म्हणजे बागेकरता, निसर्गाकरता लागणाऱ्या वस्तू आणि रोपं, औषधं, खतं ही सगळी मिळण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
आम्ही ह्यावर्षी कुंड्यांमध्ये पालेभाज्या लावल्या आहेत आणि नावासकट त्या डिस्प्ले करणार आहोत. म्हणजे लहान मुलांना थोडंसं काहीतरी त्यांना शिक्षण मिळेल त्यानं. तसंच 21 तारखेला म्हणजे ह्या शोच्या आधीच्या रविवारी सकाळी लहान मुलांसाठी ड्रॉइंग आणि हस्ताक्षर अशी कॉम्पिटिशन आहे. तर ती साधारण 8-8:30ला सुरू होते. गट असतात, अगदी लहान मुलांचा एक, मधल्या वयाचा एक आणि मोठ्या मुलांचा एक. पण ज्या प्रमाणात मुलं येतील त्यावरती ते अवलंबून असतं. बक्षिसांची संख्यासुद्धा एकंदर काय प्रतिसाद मिळतो त्याच्यावर अवलंबून असतं. पण मला सांगायला खूप मजा वाटते, आनंद होतो की 800 ते 1000 मुलं येतात आपल्याकडे.